डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वेचा आणि वाचा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. मध्यंतरी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये एक वरवर किरकोळ दिसणारी पण तिच्या मुळामध्ये गेलं, तिच्या मानसिकतेमध्ये गेलं तर अत्यंत मोठी असणारी घटना आणि त्या घटनेवरचं हे भाष्य. कोणत्या तरी एका आरोग्य विभागातल्या अधिकाऱ्यानं आपली सेवानिवृत्ती होत असताना आपल्या सहकाऱ्यांना प्रबोधनकार ठाकरे यांची पुस्तकं वाटली आणि तेथील परिचारिका असणाऱ्या स्त्रियांनी त्या पुस्तकांचा निषेध करत दिलेली पुस्तकं अंगावरती भिरकवली. अशा प्रकारचं बोललं जातं, काही व्हिडिओमध्ये तसं दिसूनही येतं. याच घटनेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे वेचा आणि वाचा. त्यांनी जे फेकून दिलंय ते वेचा आणि वाचा, मग तुम्हाला खरं काय ते कळेल. तेव्हा आजची वात्रटिका वेचा आणि वाचा. जी फेकायला पाहिजे ती पुस्तकं फेकली जात नाहीत, जी फेकायला पाहिजेत ती पुस्तकं फेकली जात नाहीत आणि जिथं झुकायला पाहिजेत तिथं मस्तक झुकली जात नाहीत, जिथं झुकायला पाहिजेत तिथं मस्तक झुकली जात नाहीत, तिथं मस्तक झुकली जात नाहीत. तुमच्या माझ्या घरातलं, दारातलं आणि समाजातलं हे वास्तव वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. जी फेकायला पाहिजेत ती पुस्तकं फेकली जात नाहीत, जी फेकायला पाहिजेत ती पुस्तकं फेकली जात नाहीत आणि जिथं मस्तक झुकायला पाहिजेत तिथं मस्तक झुकली जात नाहीत, जिथं मस्तक झुकायला पाहिजेत तिथं मस्तक झुकली जात नाहीत, तिथं मस्तक झुकली जात नाहीत. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं.
वात्रटिका सुजान वाचकाला, ज्याला स्वतःचा मेंदू आहे, स्वतःच्या धडावरती स्वतःच मस्तक आहे, अशा संविधानिक नागरिकाला काहीतरी आव्हान, नवे नवे विनंती करताय वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. ती पुस्तकं वेचा आणि वाचा, ती पुस्तकं वेचा आणि वाचा ज्यामध्ये प्रबोधनाचा वारसा आहे. ती पुस्तकं वेचा आणि वाचा ज्यामध्ये प्रबोधनाचा वारसा आहे. त्या गद्दारांना तोंड बघण्यासाठी खास प्रबोधनाचा आरसा आहे. त्या गद्दारांना तोंड बघण्यासाठी खास प्रबोधनाचा आरसा आहे, खास प्रबोधनाचा आरसा आहे. पुस्तकं शंभर वर्षापूर्वी असली तरी त्यातला विचार चिरंतन आहे, माणुसकीला उदात्त करणार आहे आणि शोषणाविरुद्ध आवाज उठवणार आहे. आणि शिक्षण घेऊन ज्यांनी परिवर्तनाच्या फायदे घेतले, शिक्षणाच्या नावावर स्वतःचा विकास केला, अशी मंडळी गद्दार निघत आहे आणि पुन्हा ती त्यांची पावलं मागच्या काळाकडे चाललेली आहेत. त्यांच्यासाठी आणि सजग नागरिकांनी काय केलं पाहिजे अशा दोन्हीही वाचकांसाठी, नागरिकांसाठी वात्रटिकेची ही विनंती वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. ती पुस्तकं वेचा आणि वाचा, ती पुस्तकं वेचा आणि वाचा ज्यामध्ये प्रबोधनाचा वारसा आहे. ती पुस्तकं वेचा आणि वाचा ज्यामध्ये प्रबोधनाचा वारसा आहे आणि त्या गद्दारांना तोंड बघण्यासाठी खास प्रबोधनाचा आरसा आहे. त्या गद्दारांना तोंड बघण्यासाठी खास प्रबोधनाचा आरसा आहे, खास प्रबोधनाचा आरसा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वेचा आणि वाचा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.